CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises, Chikhli. The Chikhli Urban Cooperative Bank Limited, मुख्य शाखा, Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh Urban Cooperative Credit Society, Chikhli.
युवा नेते तुषार बोंद्रे यांच्या हातात राष्ट्रवादीचे घड्याळ. तुषार बोंद्रे यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीत प्रवेश. Chikhli येथील युवा नेते तुषार बोंद्रे व त्यांच्या सहकाऱ्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस नेते माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष शंतनू बोंद्रे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.